नवीन बस स्थानकात एका महिलेला लुटणाऱ्या दोघा चोरट्यांना फक्त बारा तासात अटक करण्यात सिव्हिल लाईन पोलिसांना यश आलं आहे. तब्बल एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला असून पोलीस तपासाचे कौतुक होत आहे. अकोल्याच्या नवीन बस स्थानकात घडलेली सोनसाखळी चोरीची घटना पोलिसांच्या जलद कारवाईमुळे अवघ्या बारा तासात उकलली. वाशिम जिल्ह्यातील प्रिया डोंगरे या आपल्या कुटुंबासोबत मूळ गावी जात असताना त्यांच्या गळ्यातील पंधरा हजार रुपये किमतीचं सोनं मंगळसूत्र अज्ञात चोरट्याने हिसकावून नेलं. या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती. तक्रार दाखल होताच सिव्हिल लाईन पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथक सक्रिय झाले. तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने आरोपींचा छडा लावण्यात आला. अकोल्यातील अष्टविनायक कॉलनीतील विनायक एण्णेवार आणि पंचशील नगरचा सागर मुरदुंगे अशी आरोपींची नावे असून त्यांना ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत पोलिसांनी चोरीस गेलेलं मंगळसूत्र, गुन्ह्यात वापरलेली दुचाकी व दोन मोबाईल असा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे व उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या नेतृत्वात गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार सुरेश लांडे, किशोर सोनोने, संतोष गावंडे, पोलीस अंमलदार भूषण मोरे, अक्षय तायडे, उमेश यादव, मंगेश चुन्नीवाले व राहुल इंगळे यांनी कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावली.
दिवसभर पूर्ण C C T V footage check केल्यानंतर हिच्यातले दोन आरोपी निष्पन्न झाले. विनायक महेंद्र येन्नेवार हा मेन आरोपी व त्याचा साथीदार सागर शिवदास मृदुंगे यांना सदर गुन्हा घडल्यापासून बारा तासाच्या आत अटक करण्यात आली.